राजकीय क्षेत्रातील सर्व मान्यवरांनी सांगितलंय, देव बसवले तुम्ही, पण अतिशय खतरनाक बसवले, देवाचे देव महादेव बसवले आणि म्हणून त्यांच्या सगळ्यात जे काय त्यांचे ठरलेले असेल, त्यांनी जे मार्गदर्शक तत्व दिलेलं आहे, त्या पद्धतीने या ठिकाणी आचरण आपलं सर्वांचं झालं पाहिजे.
तुम्हाला सर्वांना इंदुरकर महाराज यांची गाडी दाखवतो. इंदुरकर महाराजांची गाडी दाखवतो मी तुम्हाला, 2 मिनिटं थांबा. ही दिसती मला.
आपले संदीपान भुमरे साहेब यांच्या निधीतून 5 लक्ष रुपये या ठिकाणी असे एकंदरीत 15 लाख रुपये या मंदिराच्या विकासासाठी जाहीर करण्यात आलेले आहे.
हे इंदुरकर महाराज चालले. इंदुरकर महाराजांची गाडी, इंदुरकर महाराज बसले.
त्याचप्रमाणे 391व्या शिवराज्याभिषेक दिनाच्या निमित्ताने आदरणीय एकनाथ जाधव साहेब यांच्या संकल्पनेतून सुप्रसिद्ध शिवचरित्र व्याख्याते डॉक्टर प्रवीण महाराज दुशिंग.
सर्व यूट्यूब फॅमिलीला इथं आमच्या गावामध्ये बाबुळगाव खुर्द, कोमटवाडी या ठिकाणी इंदुरकर महाराज आलेले, खूप मोठी लोकसंख्या आलेली आहे. बघा, इंदुरकर महाराज आलेले इथं. लोकसंख्या दाखवतोय तुम्हाला.
जेवण झाले
आमचे भोगे.
दारू कपडे खा, कारण दारू बोलेल तो सकाळी दिसणार नाही, त्याची बातमी पडेल. दारुड्यांच्या इंदुरीकरांनी भावना दुखावल्या, त्यांच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे. पण सगळ्या दारुड्यांना भगवान शंकरांमुळे सांगतो, तुमच्या तुम्ही बायका करू नका, असे हिंडा, पण एखाद्याच्या मुलीची जिंदगी बर्बाद करू नका.
हे आमचे मित्र सुद्धा येले इंदुरकर महाराजचं कीर्तन ऐकायला.
बुद्धी नावाची नवरी आहे, तिला काम नावाचा नवरा आहे, तिला धम्म नावाचा सासरा आहे, वासना नावाची सासू आहे, चार नंदा आहेत आणि सहा दीर आहेत. आणि ती नवऱ्याच्या घरी नांदायला आली आणि तिचा बाप तिला आंबा रसाला न्यायला आला. आंबे पिकले बाई, चाल. गेल्याबरोबर तो नवऱ्याला विचारतो, का हो जावाई बा, पाठवता का मुलगी? मामा, काय काय झालं ते? तू माझी आई, सगळा कारभार पाहते. मग ते आईकडे गेले, येईल बाई, पाठवा मुलीला, एकच दिवस पाठवा, आंबे पिकले तो 15 तारखेला शाळा सुरू होणार आहे, 2 दिवस नातू अंगणात उड्या हाणतील, आंब्या खातील, आजीला आनंद होईल. काय आहे बा दारा. आणि मुलीला मिठी मारून म्हणतो, बाई तुला कोणीच पाठवत नाही ग. ती मुलगी बापाला म्हणते, बाबा तुम्ही हा विचार आता रडण्यात मजा नाहीये बाबा, तुम्ही माझं लग्न जर काम नावाच्या नवऱ्याशी लावून दिलं ना, कामेनदी चित्ताने
इकडं इंदुरकर महाराजांचं कीर्तन संपलेलं आहे. तर बघा तुम्ही सर्वजण, पब्लिक किती आलेली आहे. मी रोडवर उभा आहे.
महादेव बाबूराव वर्धापन दिनाच्या निमित्ताने आज या ठिकाणी महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध समाज प्रबोधनकार, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय निवृत्ती
आमचे वाघ सुद्धा येईल बरं का पाथरीवरून. हा. कसं वाटलं वाघ तुम्हाला कीर्तन?
छत्रपती संभाजीनगर जिल्हा
ओ वाघ.
आदरणीय अर्जुन महाराज असतील, प्रभाकर महाराज त्यांनी असतील, ज्ञानेश्वर माऊली वर्णे असतील, दोन्ही प्रधानाचार्य असतील, या सर्व मान्यवरांचा समस्त ग्रामस्थ बाबुळगावकर या ठिकाणी जाधव साहेब.
हो का? नाही, हे याचं बोला अशी इच्छा आहे महाराजांची. सगळ्या राजकीय पक्षातील मान्यवरांच्या वतीने संदीप पाटील निकम महाराजांची इच्छा आपण समोर यायचं आहे, बोलायचं आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे या जिल्ह्याचे संघटनकारी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती आदरणीय संजय पाटील निकम तुमकीकर या ठिकाणी ये उपस्थित सर्व राजकीय क्षेत्रातील मान्यवरांच्या वतीने आदरणीय अनिल महाराज तुपे यांच्या कुशल मार्गदर्शनाने हे नियोजन झालं, त्याबद्दल या ठिकाणी कृतज्ञता व्यक्त करते.
बाभुळगाव आणि बाभुळगाव पंचक्रोशीतील सर्व भाविकांच्या सहकार्यानं आणि महाराजांच्या नेतृत्वाखाली, तुपे महाराजांच्या नेतृत्वाखाली जे महादेव मंदिराची प्राणप्रतिष्ठा मागच्या वर्षीच्या काळामध्ये आपली झाली आणि आज त्या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्तानं, वर्धापन दिनाच्या निमित्तानं गेल्या 7 दिवसापासून सुरू असलेला आपला अखंड हरिनाम सप्ताह आणि आज सकाळी समाप्ती कार्यक्रमाची झाली.
आज इंदुरकर महाराजांचं कीर्तन होतं बाबुळगाव ठिकाणी.
आणि आज महाराष्ट्रातील थोर कीर्तनकार अतिशय सुप्रसिद्ध असलेले आणि आपल्या सर्वांच्या सध्याच्या चालीरूढीवर आपल्या सर्व जे आपण प्रत्येक जण स्वतःला त्या ठिकाणी ग्रेट समजत असतो, परंतु त्यामध्ये आपल्या ज्या उणीवा आहे त्या शोधून काढण्याचं काम आणि त्यावर मार्मिक भाष्य करण्याचं काम त्यांनी या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रभर करतायत. ते हरिभक्तपरायण इंदोरीकर महाराज, उपस्थित सर्व महाराज मंडळी, राजकीय क्षेत्रातील सर्व मान्यवरांनी सांगितलं, देव बसवले तुम्ही, पण अतिशय खतरनाक बसवले, देवाचे देव महादेव बसवले आणि म्हणून त्यांच्या सगळ्यात जे काय त्यांचे ठरलेले असेल, त्यांनी जे मार्गदर्शक तत्व दिलेले आहे त्या पद्धतीने या ठिकाणी आचरण आपलं सर्वांचं झालं पाहिजे.
तुम्हाला सर्वांना इंदुरकर महाराज यांची गाडी दाखवतो. इंदुरकर महाराजांची गाडी दाखवतो मी तुम्हाला, 2 मिनिटं थांबा. ही दिसती मला.
आपले संदीपान भुमरे साहेब यांच्या निधीतून 5 लक्ष रुपये या ठिकाणी असे एकंदरीत 15 लाख रुपये या मंदिराच्या विकासासाठी जाहीर करण्यात आलेले आहे.
हे इंदुरकर महाराज चालले. इंदुरकर महाराजांची गाडी, इंदुरकर महाराज बसले.
त्याचप्रमाणे 391व्या शिवराज्य अभिषेक दिनाच्या निमित्ताने आदरणीय एकनाथ जाधव साहेब यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध शिवचरित्र व्याख्याते डॉक्टर प्रवीण महाराज दुशिंग यांच्या मुखारविंदातून श्री क्षेत्र शिऊर या ठिकाणी 31 मे ते 6 जून पर्यंत या ठिकाणी 7 वाजता 7 ते 10 या वेळेमध्ये शिवायन असणाऱ्या या कथेचं छत्रपती शिवरायांची भव्य दिव्य चरित्र कथा गाथा शिवशौर्याची या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. परिसरातील सर्व मान्यवरांनी त्याचाही लाभ घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे कीर्तनकार आणि आपल्या गावचे भव्यपुत्र आदरणीय अनिलजी महाराज तुपे या सर्वांना कोटी कोटी धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
व्हिडिओ लय मेहनत नाही करू, लाईक सबस्क्राईब करा.
धन्यवाद महाराज, योग्य असं मार्गदर्शन आम्हाला लाभलं आणि महादेव शिवाजी यांना केलंय.
जय हरी महाराज.
सर्वांचा फोन झाला होता आमदार साहेबांचा. शिर्डीमध्ये असल्या कारणानं येऊ शकले नाही, परंतु आपल्या मंदिरासाठी 10 लाख 10 लाख रुपयांचं सभा मंडप आणि जाहीर केलंय आणि मंजूर केलंय त्यांनी.
महाराज, एक मिनिट.
धन्यवाद आमदार साहेबांचे, महादेव शिवाजी यांच्या वतीनं. तसेच बाबासाहेब पाटील तात्या शिरडगावकर स्वरूपात पैसे देऊन गेले.
बघू शकता, महाराजांच्या समोर उभा आहे बघा.
धन्यवाद तात्यांचे. तसेच एकनाथ लाभोदरे यांचे नगराध्यक्ष तथा
महाराजांच्या समोर
तसेच
तर मी महाराजांना समोरून पाहिलेले आहे.
आव्हाळे सर, श्री आव्हाळे सर वाल्मिक
इंदुरकर महाराजांना मी स्वतः समोरून बघितलं, त्यांच्या ठिकाणी गेले.
यांनी करावा. तसेच संतोष पाटील लाटके
तर व्हिडिओ आवडल्यावर लाईक आणि शेअर कमेंट जरूर करा.
यांचा सत्कार भानू पाटील यांनी करावा अशी त्यांना विनंती करतो. तसेच आमचे मित्र प्रभाकर.